नमस्कार मित्रांनो, मी आता कोल्हापूरमधील दख्खनचा राजा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या ज्योतिबा डोंगरावरती आलो आहे. ज्योतिबांच्या मंदिरामध्ये आलो आहे. त्या ठिकाणी बाहेर आता जस्ट आम्ही आलो आहे. आता मी चाललो आहे मंदिराकडे. मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्ही पुन्हा एकदा ते बघा. तर मित्रांनो, मी आता जे कोणती मंदिरे फिरतो ना, तर मंदिरामध्ये एक असं असतं की मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये किंवा मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नसतो. त्याच्याम त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला जेवढी मंदिरं वगैरे दाखवतो ती फक्त फक्त बाहेरून बघता येतील अशीच दाखवतो, कारण आतमध्ये आपल्याला मोबाईल वगैरे अलाउड नसतो. त्याच्यामुळे आपण फक्त बाहेरचा परिसर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतो. तर मित्रांनो, आता तुम्ही बघताय मी इकडे आलो आहे आणि इकडचा हा परिसर आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला ज्योतिबाचं जे मंदिर आहे आणि त्याचा आजूबाजूचा जो परिसर आहे ते तो सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, मी आता मुख्य जो मोठा गेट आहे वरचा त्या ठिकाणी आलो आहे. पुढे मंदिराच्या इथे एक दुसरा गेट असणार आहे, दरवाजा असणार आहे. तर हा जो पहिला दगडी दरवाजा आहे हा खूप मोठा आहे, तर हा वरती आहे पहिला. त्याच्यानंतर पुढे पण आहेच एक दरवाजा, तो पण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर त्या पहिल्या दरवाजातून मी आता आतमध्ये आलो आहे. दोन्ही बाजूला खूप सारी दुकानं आहेत, खूप सारी खेळणी, खूप सारी वेगवेगळ्या प्रकारचे थंड पेय, नाश्ता, जेवण जे आहे खूप काही सर्व काही इथे तुम्हाला बघायला मिळेल. खूप दुकानं इथे बघायला मिळतील. चला आपण मंदिराकडे जाऊया.
भाविकांचं स्वागत. कृपया ज्योतिबा डोंगर परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी मंदिर प्रशासनास सहकार्य करा. सर्वांच्या पसंतीची वारंवार लस्सी. लस्सी पिऊन झाल्यानंतर कृपया पिशव्या कचरा कुंडीत टाकाव्या. ज्योतिबा दर्शनासाठी.
मित्रांनो,
थंडगार वारणा लस्सी घ्या आणि जीवाला गारवा द्या.
चला चला, वारणा लस्सी घ्या.
तर मित्रांनो, मी आता इकडे आलो आहे. तुम्हाला म्हटलं की समोर दुसरा आणि एक दरवाजा असेल, त्या ठिकाणी आलो आहे मी. समोरच मंदिराचा कळस दिसतो तुम्हाला दिसतोय, त्या दरवाजाच्या इकडे आलो आहे. इथून थोडं खाली उतरायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही एक पाहिलं, मी जिथपासून चालत आलो वरचा जो दरवाजा होता मेन मोठा, त्या दरवाजातून मी खाली आलो. सर्वत्र अगदी पायऱ्या वगैरे सगळं काही दगडाचं होतं. खूप छान दगड ब लावले होते, लावले आहेत. खूप छान दिसतं ते. तर ते तुम्ही पाहिलात, पूर्ण दगड आहे. इथे जेवढ्या वस्तू आहेत सगळ्या दगडाच्याच आहेत. खूप छान आहे. तर मी आता खाली आलो आहे. इथे मंदिराच्या समोरच आहे आणि आता इथून लाईन कुठे आहे ते बघायचं आहे आणि मग लाईनमध्ये जाऊन दर्शनासाठी जायचं आहे. चला तर मग मित्रांनो, मी दर्शन घेतो. त्याआधी तुम्ही इथे बघताय सर्वत्र गुलाबी आहे, तो ज्योतिबाचा भंडारा आहे. जेवढा परिसर आहे मंदिराचा, जेवढे दगड आहेत, जे सर्व भिंती आहेत, त्या सर्व भिंतींवरती दगडावरती परिसरामध्ये सर्वत्र तुम्हाला भंडारा उधळलेला दिसेल. मित्रांनो, जेवढा जमेल तेवढा मी इथे व्हिडिओ बनवेन, कारण इथे व्हिडिओ बनवायला अलाव करत नाही आहेत. तर जेवढं मला जमेल तेवढं मी नक्कीच दाखवतो. चला आपण मंदिराचा परिसर बघूया.
सगळी कुठे आहे रांग ही? मी किती वेळा म्हणतो बाहेर निघू, मग ते कामाचा विषय.
दहा रुपये पाकिट आहे, खोबरे घ्या. लाल खोबरे दहा रुपये पाकिट आहे.